नमस्कार भावांनो, कुमार रणबीर राहुलभाई पाटील अडिवली कल्याण यांचा हिंद केसरी भारत केसरी मथुर. मथुरबद्दल मी एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. मथुर आता कोणत्या मैदानात आणि मथुरचा पैरा कोणासोबत आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. मागचं मैदान म्हणजे पेडगाव हिंद केसरी मैदान. पेडगाव हिंद केसरी मैदानामध्ये आपला मथुर गुलालाचा मानकरी झाला होता. त्यानंतर बरीच चर्चा करू लागले सर्व बैलगाडा क्षेत्रातील मथुर प्रेमी की मथुर आता मैदानात कधी दिसेल. तर भावांनो, ही जी आतुरता होती आता पूर्णपणे संपलेली आहे. उद्या आपल्याला मथुर एका मैदानात दिसेल आणि पैरा देखील फिक्स झालेला आहे. तर उद्याचं कोणतं मैदान? वार मंगळवार, दिनांक 1 जुलै 2025 रोजी भव्य असं एक आदत एक बैल मैदान आहे. श्री यशवंत बाबा गुरुपौर्णिमा या यात्रेनिमित्त मौजे सिद्धेश्वर कोरिवली, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे उद्या जे मैदान आहे मौजे सिद्धेश्वर किरोली, तालुका खटाव येथे आपल्याला मथुर उद्या पळताना दिसेल. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांक 1 लाख, द्वितीय क्रमांक 70, तृतीय 50. अशी जरी मोठी बक्षिसं असली तरी पण आपल्याला इथे पैरा देखील एक टॉपचाच झालेला आहे मथुरसोबत. तर तो कोणासोबत? आता जो त्याची विक्रमी खरेदी देखील झाली होती, असाच हा पैरा म्हणजे उर्मिलाताई गायकवाड यांचा जो आदत किंग टॉपचा खोंड कुंदूरचा राजा. कुंदूरचा राजा आणि मथुर ही जोडी उद्या आपल्याला सिद्धेश्वर कुरोळी मैदानात पळताना दिसणार आहे. या जोडीला नक्की टॉपचा स्पीड लागणार आहे, कारण की उद्याचे मैदान एक आदत एक बैल, त्यामुळे मथुरचा पैरा हा एक आदत म्हणून टॉपचा झालेला आहे. कुंदूरचा राजा, कुंदूरचा राजा देखील सध्या नावारूपास आलेला नंदी, टॉपचा खोंड आहे हा. आत्ताच त्याने पेडगाव हिंदकेसरीमध्ये गुलालाचा मानकरी झाला होता अर्जुनच्या सोबत हा कुंदूरचा राजा आणि मथुर देखील गुलालाचा मानकरी झाला होता पेडगाव हिंदकेसरी मैदानात. आत्ताचे हे दोन्ही नंदी गुलालाचे मानकरी झालेले एकत्र दिसणार आहेत कुंदूर राजा आणि मथुर. दोघांनाही उद्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.